छत्रपती संभाजीनगर येथील बौद्ध लेणी परिसर तब्बल चार महिन्यापासून तक्रारी देऊन शेवटी मंडळ अधिकारी बुद्ध लेणी पहाडसिंगपुरा परिसरात पंचनाम्यासाठी आले. त्यांनी तेथे सगळीकडे निरीक्षण केले असता त्यांना काही ठिकाणी अवैध व मुरूम उत्खनन, शासनाच्या जमिनीवर बेकायदेशीर अतिक्रमण व गट नंबर एकोणतीस अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, चाळीस छेद एक, चाळीस छेद दोन, चाळीस छेद तीन बौद्ध भगवानची जमिनीवर अवैध अतिक्रमण कंपाऊंड बघण्यास मिळाले. त्यांनी घटनास्थळी पंचनामे करून पुढील रिपोर्ट तहसीलला पाठवू असे सांगितले. त्यानंतर बौद्ध धर्म रक्षक भंतोजी यांनी स्वतः घटनास्थळी दखल घेत अधिकाऱ्यांवर व अवैध अतिक्रमण करणाऱ्या भूमाफियांवर वक्तव्य केले.
धड़ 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 आवाज घूम रहा है ना, तो तुम भी रात में देखो कितना आवाज बढ़ा.
रात्रंदिवस काम चालू आहे ना, रात्रंदिवस काम चालू आहे लोकांचं हे.
रात्रंदिवस हे काम चालू आहे. हे सरकारी गायरान आहे, लेणीची जमीन आहे. त्या सातबारावर लेणीचा उल्लेख आहे.
हॅलो.
हे तार कुंपण जेवढं टाकलं ते त्वरित हटवण्यात यावं, नाही तर मी कलेक्टर ऑफिसच्या कलेक्टरच्या कॅबिन मध्ये जाऊन पाच लिटरची पेट्रोल अंगावर घेईल.
तुम्ही पत्र घ्या आणि ओशी ओशी मला व्हॉट्सअप करा.
मी तर घेईलच घेईल, मला लेकरू ना बाळ, मी संन्यासी, परंतु कलेक्टरवरही मी पेट्रोल टाकायला कमी करणार नाही.
ओशी मला व्हॉट्सअप करा. हा, ओशी.
जर कलेक्टरच्या हातातून अशा प्रकारचे गलत कामं बुद्धलेणीच्या पायथ्याला होत असतील तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही. दुसरी गोष्ट, इथं जर आमदार खासदार कामं असे गलत करत असतील तर त्यांचे पद त्वरित मी ऍक्शन घेईल, प्राणांतिक आमरण उपोषणाला बसल आणि यांचे पद घालवण्यासाठी मी तिथं आमरण उपोषणाला बसल. खासदार आमदाराची हे कामं नाहीत. बुद्धलेणीच्या पायथ्याला अशा प्रकारे रात्रंदिवस जेसीबी पोकलँड मशीन आणून लेणीला पूर्ण नेस्त नाबूद करणे, त्याचा खड दगड हा ठिसूळ आहे आणि हा ठिसूळ असल्यामुळं पूर्ण लेणी हादरून चाललेली आहे. उद्या लेण्या पडल्या याला जबाबदार कोण? कोणी यायला इकडे जेसीबी फिरवायला, कोणी यायला जेसीबी फिरवायला, हे आमचं आहे ते आमचं आहे. हे त्वरित दोन चार दिवसामध्ये काम जर बंद झाले नाही आणि हटलं नाही तर मी प्राणांतिक उपोषण तर करणच करण, पण कलेक्टर ऑफिसच्या कार्यालयामध्ये जाऊन रूममध्ये जाऊन मी स्वतः आत्मदहन करेन जर हे आठ दिवसाच्या आत काम नाही जर बंद झालं तर.
तिथं आमदार खामदार
म्हणून शासनानं त्वरित दखल घ्यावी, होणारं काम चालू जे आहे ते त्वरित बंद करण्यात यावं. कोण इकडं मालकी हक्क गाजवत असेल, कोणाची सातबारा असेल त्यानं इथं आम्हाला आणून दाखवायची. ही आमची सातबारा आहे. हे पूर्ण शेत सर्वे गट नंबर एकोणतीस एकशे पंच्याण्णव हेक्टर आर बुद्ध लेणीपासून ते हर्सुल तलावापर्यंत पूर्ण गायरान जमीन आहे. कुणाच्या मालकी हक्काची इकडं सात बारा नाहीत.
घेतला ना?
म्हणून शासनानं त्वरित लेणीचं संवर्धन राखण्यासाठी शासनानं त्वरित लक्ष देणं.
लोकेशन
इथं झाडं होते, मोठमोठे बगीचे होते, हे पूर्ण बगीचे आणि झाडं पूर्ण या जेसीबीनं हटवण्यात आले आणि वाल या ठिकाणी टाकलं, कंपाऊंड टाकलं आणि मालकी हक्क गाजवायले.
याच्यातच कार्यालय प्रमुख आमचे.
शासनानं त्वरित या कामाला पायबंद घालणे, चाहे तो आमदार प्रदीप जयस्वाल असो की संजय शिरसाट असो की खासदार असो, मी एकालाही गय करणार नाही. ते गण म्हणतील मी की खासदार आमदार आहो, पण आम्ही जर एकदा उठलो तर आम्ही एकाची गय करणार नाही. शासनानं कलेक्टर साहेबांनी यावर त्वरित कार्यवाही करावी, आमची त्यांना नम्र विनंती आहे. लेणीचं होणारं नुकसान हे टाळावं, लेणी अबाधित राहावी. त्याचा दगड हा ठिसूळ होत आहे, लेण्या रात्रंदिवस हादरत आहेत. शासनाने कृपा करून, विनंती करून, हात जोडून कलेक्टर.